नमस्कार, मी जगदीश देशमुख. आज महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातम्या पाहूया विस्ताराने. uddhav thackeray यांच्या वांद्रे येथील निवासस्थान असलेल्या मातोश्री परिसरामध्ये ड्रोन उडवला गेल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मातोश्री परिसरामध्ये दोन संशयित ड्रोन घिरट्या घालत असल्याच्या दाव्यामुळे एकच खळबळ ही उडाली. या घटनेमुळे मातोश्रीच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा सुरू झाली. त्यानंतर पोलिसांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय. पॉड टॅक्सीच्या वाहतूक नियोजनासाठी मुंबई पोलिसांची परवानगी घेऊन मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाकडून हे ड्रोन उडवले गेले असल्याचा खुलासा मुंबई पोलिसांनी केलाय. तर मातोश्री परिसरामध्ये ड्रोनच्या घिरट्या घातल्याच्या प्रकरणावरून Aaditya Thackeray यांनी काही सवाल उपस्थित केलेत. कोणत्या सर्वेक्षणासाठी घराबाहेर ड्रोन उडवतायत, Aaditya Thackeray यांनी सवाल उपस्थित केले. तर Aaditya Thackeray यांनी या ड्रोन नंतर सवाल उपस्थित केलेले आहेत. Aaditya Thackeray यांच्या मातोश्री घराबाहेर हे ड्रोन उडवले गेले. दोन ड्रोन होते, मात्र या संदर्भात Aaditya Thackeray यांनी सवाल उपस्थित केले. ट्विट करत, एक्स पोस्ट करत त्यांनी काही सवाल हे उपस्थित केले. जर या परिसरामध्ये ड्रोन उडवायचे होते, माहिती घ्यायची होती तर इथल्या रहिवाशांना आधी का सांगितलं नाही, असाही सवाल Aaditya Thackeray यांनी उपस्थित केलाय. तर Aaditya Thackeray यांनी कोणते सवाल उपस्थित केलेत पाहूयात. आज सकाळी आमच्या घरात एक ड्रोन डोकावताना पकडला गेला. मीडियाला त्याबद्दल माहिती मिळाली तेव्हा M M R D A म्हणत आहे की मुंबई पोलिसांच्या परवानगीनं बीकेसीसाठी सर्वेक्षण केलं जात आहे, हे ठीक आहे. मात्र कोणत्या सर्वेक्षणामुळे तुम्हाला घरांमध्ये डोकावण्याची आणि दिसल्यावर लगेच बाहेर पडण्याची परवानगी मिळते, असा सवाल Aaditya Thackeray यांनी उपस्थित केलाय. रहिवाशांना का कळवलं गेलं नाही, असाही सवाल उपस्थित केलाय. M M R D A फक्त संपूर्ण बीकेसीसाठी आमच्या घराची देखरेख करत आहे का? एम एम आर डी एनं जमिनीवर उतरून त्यांच्या कामाच्या बनावटीवर लक्ष केंद्रित करावं, जसे की एम टी एच एल म्हणजेच अटल सेतू जे त्यांच्या भ्रष्टाचाराचं उदाहरण आहे. तसंच जर पोलिसांनी परवानगी दिली असेल तर रहिवाशांना का कळवलं गेलं नाही, असाही सवाल उपस्थित केलाय. तर आदित्य ठाकरेंच्या एक्स पोस्टला एम एम आर डी एनं उत्तर दिलंय. पीओडी टॅक्सी प्रकल्प नियोजनासाठी ड्रोन सर्वेक्षण सुरू आहे. ड्रोन सर्वेक्षणात कोणत्याही नियमांचं उल्लंघन केलेलं नाही. कुर्ला ते वांद्रे मार्गे बीकेसी पर्यंत मंजूर साठी हे ड्रोन सर्वेक्षण होतं. पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सर्वेक्षण झालंय, असं एम एम आर डी एने स्पष्टीकरण दिलंय.